राष्ट्रीय महामार्ग 61 वरील वसमत शहरात उभारण्यात येत असलेल्या रेल्वे उड्डाणपुलाच्या कामात रॅम भरण्यासाठी मुरुमाऐवजी काळ्या मातीचा होणारा वापर थांबवा, आनंद खरे यांचे कार्यकारी अभियंता यांना निवेदन. निर्मल राष्ट्रीय महामार्ग 61 वरील उपविभाग मानवत या कार्यालयाच्या अंतर्गत नसरतपूर ते बारसगाव दरम्यान साखळी क्रमांक 514 00 ते 558 200चे रस्ता रुंदीकरण व उन्नतीकरणाचे काम अंदाजे मागील 6 वर्षांपासून कासवगतीने सुरू आहे. सदरील काम हे निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरून बोगस होत असल्याच्या तक्रारी यापूर्वी झाल्या असून याबाबत वृत्तपत्रात व मीडियावर बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत. त्यामुळे हे काम नेहमीच चर्चेचा विषय बनलेला असतो. सद्यस्थितीत वसमत शहरात रेल्वे उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. या कामाचे रॅम भरण्यासाठी मुरुमाऐवजी निव्वळ काळ्या मातीचा वापर करण्यात येत असल्याचे तसेच इतर ठिकाणी डांबरी रस्त्याचे खोदकाम केलेले मटेरियलचा सुद्धा वापर केला जात आहे. याबाबत छायाचित्र घेतले असून सोबत जोडत आहे. दिवसभर थातुरमातुर मुरुम टाकून रात्रीला काळी माती मनसोक्त वापरण्याचा सपाटा सुरू आहे. त्यामुळे हे काम भविष्यात किती काळ टिकेल याचा मात्र नेम नाही. या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असताना उघड्या डोळ्याने दिसत आहे, तरी आपण व आपले प्रशासन मूग गिळून गप्प बसले आहेत. त्यामुळे रेल्वे उड्डाणपुलाच्या कामात रॅम भरण्यासाठी वापरलेली काळी माती काढून टाकून त्या ठिकाणी पुन्हा मुरुमाचा वापर करावा, तोपर्यंत पुढील काम बंद करावे. असे न झाल्यास आम्हाला नाईलाजाने आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल, अशी मागणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हा उपाध्यक्ष आनंद खरे यांच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.